अहमदनगर महानगरपालिका आरोग्य समितीच्या माध्यमातून नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे यांनी आरोग्य विभागाची बैठक घेत आरोग्याबाबत सूचना दिल्यात. अहमदनगर शहरातील आरोग्याच्या प्रश्नासंदर्भात नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे यांनी मनपा आरोग्य समितीच्या माध्यमातून आरोग्य विभागाची बैठक घेऊन आरोग्याबाबत सूचना दिल्या. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे आणि आरोग्य केंद्र प्रमुख व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे म्हणाले, नगर शहरात थंडी तापाचे रुग्ण मोठ्या संख्येनं आढळून येत असून तसेच व्हायरल इन्फेक्शनचं प्रमाण देखील रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणात आढळत आहे. कुठल्याही साथीचे आजार वाढू नये यासाठी मनपा आरोग्य विभागाने सतर्क राहावं, जेणेकरून नागरिकांचं आरोग्य सदृढ आणि निरोगी राहण्यास मदत होईल. याचबरोबर केंद्र सरकारच्या आयुष्मान भारत कार्ड योजनेत नगर शहरातील 3 लाख नागरिकांना लाभ होणार आहे. तरी या योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांपर्यंत कार्ड लवकरात लवकर पोहोचवावे, जेणेकरून लाभार्थ्यांना आपल्या आजारांवर लवकर मोफत उपचार करता येतील. आतापर्यंत 90,000 लाभार्थ्यांना आयुष्मान भारत कार्डचं वाटप झालंय, तरी उर्वरित कार्डचं देखील वाटप लवकर करावं असं त्यांनी सांगितलं.
नगर महानगरपालिका आरोग्य समिती आणि आरोग्य विभाग यांच्या वतीने डॉक्टर बोरगे सर यांच्या अध्यक्षतेखाली आज आपली आरोग्य विभागाची बैठक पार पडलेली. असे आपले नगर शहराचे कार्यसम्राट आमदार माननीय संग्राम भैया यांच्या निर्देशानुसार म्हणजे जे गोरगरीब लोक आहेत तर त्यांना ही गव्हर्नमेंटची जी आयुष्यमान भारत योजना आलेली आहे तर त्याच्यात 3 लाख नवीन लाभार्थी हे गव्हर्नमेंटने आपल्याला दिलेले आहेत आणि त्याच्यात जवळपास आपलं बरंचसं काम झालेलं आहे. 3 लाखापैकी बोरगे सरांच्या मार्गदर्शनाने वेळोवेळी मिटिंग घेऊन सरांनी जवळपास 80,000 लोकांचे कार्ड दिलेले आहेत आणि उर्वरित कार्ड लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि त्यांच्यापर्यंत करण्यासाठी सरांनी आशा वर्कर असतील, आपले आरोग्य केंद्र असेल तर या सर्वांना निर्देश दिलेले आहेत. तर ते कार्ड 3 लाख लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आजची मिटिंग आहे. तसंच आपण जे आरोग्य केंद्र येतं तर त्यांचे सब आरोग्य केंद्र हे बोरगे सरांनी प्रयत्न करून तसेच संग्राम भैया असतील, महापौर मॅडम, आयुक्त साहेब सर्वांनी मान्यता घेऊन आपण नवीन केंद्र लवकरच सुरू करणार आहेत आणि त्या केंद्रांचं नियोजन वगैरे याच्यासाठी आजची बैठक होती. तसेच जे आपले आरोग्य केंद्र आहेत तिथं व्हायरल आजार असतील, सर्दी खोकला वगैरे किंवा इतर यांच्या संबंधी किंवा औषधांची उपलब्धता असेल किंवा लसींची उपलब्धता, तर ह्या सर्वांची आज आढावा बैठक सर्व केंद्रांची बोरगे सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण घेतलेली आहे. आणि त्यातून येणाऱ्या कालावधीमध्ये जे हे आरोग्य केंद्र असेल सर्वांचं आपण नागरिकांना अत्यंत म्हणजे योग्य प्रकारची आरोग्यसेवा ही मोफत देण्याचा आपण सर्व प्रयत्न करत आहोत. आणि आमदार साहेबांनी आपल्याला तसेच सर्व निर्देश दिलेले आहेत, तर त्याच्यातून सर्वजण हे काम करण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि लवकरच ह्या सर्व आरोग्य केंद्रांचं जे आहे बोरगे सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्यांचं सर्वांचं लोकार्पणही करणार आहोत. तर सर्व नगरकरांना येणाऱ्या कालावधीमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारची आरोग्यसेवा, रुग्णसेवा देण्यासाठी आमचे सर्व आरोग्य केंद्र असतील, आमचे आरोग्य अधिकारी असतील किंवा आमचे सर्व डॉक्टर असतील, सर्व सेंटरचे नर्सिंग स्टाफ असेल, सर्वजण कटिबद्ध आहोत. ही आज बोरगे सरांच्या वतीने, माझ्या वतीने मी ग्वाही देतो. धन्यवाद.
महत्त्वाचं म्हणजे आयुष्यमान भारत कार्ड निर्मिती संदर्भात शासनाचे जे आदेश आहेत त्याच्यानुसार महानगरपालिकेमध्ये जवळपास 3 लक्ष लाभार्थी जे आहेत त्याची यादी आपल्याला पाठवलेली आहे आणि त्या यादीच्या अनुषंगाने प्रत्येक आरोग्य केंद्रामध्ये त्याचं डिव्हिजन आम्ही केलेलं आहे. तर जवळपास आमचं सध्याचं काम जे आहे ते एक 70-80 हजारपर्यंत झालं आहे. तरी पुढच्या महिन्याभरापर्यंत खूप मोठं काम करावं लागणार आहे. जवळपास 1.5 ते 2 लक्ष <clears throat> अजून आमचं काम शिल्लक आहे. त्याच्या दृष्टिकोनातून आज आमच्या आरोग्य समितीचे सभापती आदरणीय डॉक्टर सागर बोरुडे सर यांच्या उपस्थितीत आज ही बैठक घेण्यात आली. त्याच्याबरोबर इतरही काही ज्या काही गोष्टी आहेत, आमचे लसीकरण आहेत किंवा नव्याने स्थापन होणारे दवाखाने आहेत, इथली औषधांची व्यवस्था आहे, तर या सगळ्या बाबतीतला थोडासा आढावा त्यांनी आज घेतलेला आहे आणि एक मार्गदर्शन आमच्या वैद्यकीय जी टीम आहे त्यांना त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल डॉक्टर सागर बोरुडे सरांचं मी धन्यवाद देतो. आणि आमचं हे जे कामकाज आहे, आयुष्यमान भारत कार्ड निर्मिती असो किंवा इतर जे काही आजारांचं नियंत्रण असेल तर ते अविरत आम्ही त्या संदर्भात चालू ठेवणारच आहोत.
Bureau report, news today 24, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.